साधलेला आहे मतचोरीच्या विषयावरून. ही बोगस जनता पार्टी आहे असं म्हणत राहुल गांधींनी यांचा बुरखा फाडलेला आहे, असं देखील टीका केलेली आहे.
मला वाटतं बाळासाहेबांचा बोगस विचार आता काँग्रेसबरोबर जाऊन त्यांचा झालेला आहे. त्याच्यामुळे बाळासाहेब जी भूमिका घ्यायची, ज्या खुलेआमपणे स्पोर्टली निवडणुकाला सामोरं जायचे, पराभवही पचवायचे, परंतु उद्धवजी ठाकरे साहेब पराभव पचवू शकत नाहीत. राज्य सरकार, केंद्र सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय त्याच्यामुळे पराभव समोर दिसतोय आणि तो पराभव होणार आहे. तर त्याची आतापासूनच हा पराभव मतचोरीमुळे होतोय, बॅलेटमुळे होतोय असं चित्र उभं करतायत. मला त्यांना सांगायचंय, परवाच बेस्ट एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची निवडणूक झाली, पंधरा हजार मतदान होतं, ते बॅलेटवर झालं. बारा हजार Marathi मतदारांनी मतदान केलं, दीड दोन हजार उद्धवजींना मिळाली. बारा हजार मतदारापैकी दहा हजार मतदारांनी तुमच्या विरोधात Marathi माणसांनी मतदान केलं, मग ते बॅलेटवरच होतं ना. मग आता बॅलेटवर झालेले मतदान तरी आपण स्वीकारा, तो पण कौल स्वीकारणार नसाल तर आपण केवळ मतचोरीच्या नावावर नौटंकी करत आहात असा माझा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे.
Marathi चोवीस लाख चौतीस हजार बोगस लाडक्या बहिणींचा दरमहा दीड हजार निधी घेऊन सरकारची फसवणूक होते.
लाखां चोवीस लाखांपेक्षा जास्त.
नाही, मी तेच सांगितलं की आता ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या लोकांना यातनं निश्चितच वगळलं जाईल, कारण शेवटी ज्यांच्यासाठी आहे त्यांनाच लाभ मिळाला पाहिजे आणि त्याचा गैरउपयोग किंवा गैरवापर कुणी करता कामा नये. हे जर सरकार करत असेल तर ते स्वागतार्हच असायला पाहिजे. बोगस लाभ घेण्याचं समर्थन कोणी करू शकत नाही.
खरं तर ही सगळी.
एका कार्यक्रमामध्ये सुप्रिया सुळे यांनी फडणवीसांवर टीका केली आहे, मात्र अमित शहांचं कौतुक केलं आहे. ते म्हणतायत की माझे जे कामं आहेत ते दिल्लीमध्ये होतात, Maharashtra Maharashtra तले मुख्यमंत्र्यांना वेळ मागितला तरी मुख्यमंत्री देत नाही, असं देखील त्यांनी टीका केली.
नाही, दिल्लीत पण आमचीच सत्ता आहे ना. अमित शहा साहेब कोण आहेत? आमचेच केंद्रीय मंत्री आहेत ना. त्याच्यामुळे दिल्लीची मदत होते ती पण आमचीच मदत होते. आता Maharashtra चे मुख्यमंत्री सगळ्यांना भेटत असतात. ज्यांना फक्त भेटीचं नाटक करायचं असेल, पत्र देऊन शांत बसायचं असेल, पुन्हा पुन्हा पत्र द्यायची असतील तर त्या ठिकाणी असंच होणार. राज्याचे मुख्यमंत्री सर्वसामान्य माणसालाही भेटतात. सुप्रियाताई तर खासदार आहेत, परंतु त्यांना भेटायचं नाही, भेटीचं राजकारण करायचं.
ते सुप्रिया सुळे असं म्हणतात मुख्यमंत्र्यांकडे वेळ मागितली, मात्र मुख्यमंत्र्यांनी मला वेळ दिली नाही.
नाही, असं होऊ शकत नाही. त्या खासदार आहेत, मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी सिरियसली वेळ मागितली की नाही मला माहीत नाही. मुख्यमंत्र्यांकडे जर सामाजिक महत्त्वाचे विषय असतील तर त्या ठिकाणी सगळ्यांना वेळ देतात.
ते अत्यंत व्यस्त असतानाही त्यांचं वेळेचं नियोजन असतं. आमदारांना भेटतात, खासदारांना भेटतात, परंतु यांना भेटायचं नाही, भेटीचं राजकारण करायचं आहे म्हणून त्यांनी सिरियसली भेटण्याचा कधी प्रयत्न केला असेल असं मला अजिबात वाटत नाही.
साहेब, खरं तर संगम
दिवसांपासून NASHIKच्या पालकमंत्री पदावरती अजून कोणाची अद्याप वर्णी लागलेली नाहीये. काय वाटतं, पालकमंत्री पद भाजपला
चुकीच्या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहात, तो माझ्या अखत्यारीतला विषय नाहीये. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्रित बसून पालकमंत्री पदाचा रायगडचा असेल किंवा NASHIKचा असेल निर्णय घेत असतात. आमच्या पातळीवरचा तो विषय नाही, त्याच्यामुळे चुकीच्या ठिकाणी प्रश्न विचार
मात्र भाजपचा NASHIKवरती दावा असं कायम असणार.
नाही. हे बघा, भाजपला तर वाटणार ना. आता मला विचारायला हवंय का, तर मी शंभर टक्के बोलणार भाजपला पालकमंत्री हवाय. प्रत्येक पक्षाला आपला पालकमंत्री हवा असं वाटतंच ना. त्याच्यामुळे मला विचाराल तर NASHIKचा पालकमंत्री भाजपला मिळाला पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
छगन भुजबळ हे स्वतःचा आरोप विरोधक आपल्यावर करत आहे, वारंवार त्या संदर्भात आंदोलन देखील केले जात आहे. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये राज ठाकरे यांनी देखील आता उडी घेतली आहे. मनसेची मतं चोरली आहे, तपास झाला तर याचा दहा ते बारा वर्षांचा खेळ उघडा होईल, असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलंय.
साहेब, मला वाटतं याच्यामध्ये काही लपून राहिलेलं नाहीये. राहुल गांधींनी आरोप केले, निवडणूक आयोगानं लेखी उत्तर दिलं, त्यानंतर निवडणूक आयोगाने सांगितलं की आपण ॲफिडेव्हिट करून द्या, तेही त्यांनी दिलं नाही, खुलासा त्यांनी दिलेला आहे. आता राज ठाकरे साहेबांचाही आरोप आहे. केवळ आरोप करून थांबून चालत नसतं, तर त्या आरोपाला पुष्टी देणारी कागदपत्र त्या ठिकाणी द्यावी लागतात. मला वाटतं त्यांनी निवडणूक आयोगाकडे आपल्याकडे जे जे काही पुरावे संदर्भ असतील ते द्यावेत. निवडणूक यंत्रणा त्यावर काटेकोरपणे भूमिका घेईल.
राहुल
संजय राऊत संजय राऊत
आता छगन भुजबळांचं बळ हे सरकारमधलंच बळ आहे, त्याच्यामुळे आमचं एकत्रित बळ आहे. छगन भुजबळांचं वेगळं बळ या प्रक्रियेत नाहीये.
thank you.
आणि तो गुन्हा आहे, मात्र या सगळ्या गोष्टींना ते जनतेचा कौल म्हणताय. फडणवीस आणि त्यांचा इतर जे टोळे आहे त्यांना जनतेचा कौल म्हणून बोललं जात आहे. हा सगळा खोटा प्रकार आहे असं संजय राऊत म्हणतात.
मला वाटतं हा फडणवीस साहेबांचा नाही तर Maharashtraतल्या मतदाराचा, जनतेचा अपमान आहे. Maharashtraतल्या जनतेला कोण खरेदी करू शकत नाही किंवा Maharashtraतल्या जनतेच्या मताची कोणी चोरी करू शकत नाही. याचा अर्थ आपण मतदारांचा अपमान करतोय. मी तर म्हणेन की Maharashtraतल्या जनतेची, मतदारांचे असे बेछूट आरोप करणाऱ्यांनी माफी मागितली.
लाडक्या
राऊतांनी आज म्हटलंय, फडणवीसांवरती टीका केलेली आहे की कोणी काय खावं यापेक्षा फडणवीस काय खातात आम्हाला माहित नाही का, चोरून खातात अशा पद्धतीने म्हटलंय.
नाही, मला वाटतं एवढ्या खालच्या पातळीवर खाण्यापिण्यावरून टीका करणं ही मला वाटतं नेत्याची वैचारिक अधोगती असं मी मानतो. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते काय खातात काय पितात एवढ्या जर व्यक्तिगत लेवलला जाऊन टीका होणार असेल तर सुप्रियाताईंनी एवढा आपला दर्जा खाली घसरू देऊ नये अशी माझी त्यांना विनंती राहील.
ते जी कबूतर खाण्याचा जो वाद चालू आहे त्यामध्ये आता पेटाची जाहिरातबाजी जी आहे ती समर्थन करताना पाहायला मिळते.
Marathi एकीकरण एकीकरण समितीकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे.
मला वाटतं Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात बैठक घेऊन त्या संदर्भात समिती नेमले आणि सर्वकष जे आता त्या ठिकाणी आक्षेप असतील, सुनावणे असतील, त्यातला योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकार घेईल.
साहेब, आणखी एक NASHIKला आला आहात. NASHIK
बापू भंडारे जे कीर्तनकार आहेत त्यांच्यात आणि बाळासाहेब थोरातांमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आरोप प्रत्यारोप पाहायला मिळतोय. एकूण जर बघितलं तर बाळासाहेब थोरातांच्या बाबतीत जे घडतंय ते लाजीरवाणं आहे असं संजय राऊत म्हणताय. वारंवार त्या ठिकाणी त्यांनी काल देखील एक स्टेटमेंट केलंय तर मला संग्राम बापू मधला बापू काढून आपल्या समोर यावं लागेल, एक प्रकारची पुन्हा धमकी दिली आहे.
नाही, मला वाटतं प्रत्येकाने अशा प्रकारचे वक्तव्य करताना निश्चितच समाजमनावर त्याचा काय परिणाम होईल, कायदा सुव्यवस्थेवर काय परिणाम होईल याची त्या ठिकाणी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि मला वाटतं व्यक्तिगत अशा प्रकारचे आरोप, एकमेकांच्या द्वेषाने बोलणं मला वाटतं हे योग्य ठरणार नाही आणि त्याचं कोणी राजकारण करून त्याचा इश्यूही बनवू नये अशी माझी थोरातांकडून अपेक्षा आहे.
ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी आक्रमक झाले. एकोणतीस ऑगस्टला मुंबईत येणार आहेत. त्यांचा येण्याचा मार्ग देखील
नाही, खरं म्हणजे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आता मराठा आरक्षणासंदर्भात सर्व Maharashtra ला कल्पना आहे की दहा टक्क्याचं आरक्षण माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे. आता त्या ठिकाणी कायद्याच्या चौकटीत जे जे म्हणून मराठा समाजाला देता येईल ते देण्याचा मानस आणि भूमिका सरकारची निश्चितच प्रत्येक वेळेला राहिलेली आहे.
आलाय.
Maharashtra राज्य सहकारी संघाचा अध्यक्ष झाल्यानंतर हा संघ शिक्षण प्रशिक्षण देण्याचं राज्य पातळीवर काम करतो आणि या निमित्तानं आज NASHIK जिल्हा पतसंस्था फेडरेशन यांचं प्रशिक्षणाचा कार्यक्रम कार्यशाळा या ठिकाणी होती आणि सन्माननीय अध्यक्ष सुनील टिकले यांनी मला विनंती केली की आपण राज्य संघाचे अध्यक्ष झालेला आहात, तर पहिलाच कार्यक्रम आपण या ठिकाणी NASHIKचा अटेंड करावा. आणि शेवटी Maharashtra राज्य सहकारी संघाचा उद्देशच राज्यातल्या सहकारी संस्थांना शिक्षण प्रशिक्षण देणं आहे आणि त्याच्यामुळं मूळ उद्देशाचा कार्यक्रम असल्या कारणानं आज मी या कार्यक्रमाला आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे.
अ, सर, राजकीय प्रश्न होते. जावेद मियांदाद हे मातोश्रीवर आले होते, भारत पाकिस्तान मॅच सुरू करण्यात यावी, मात्र त्यावेळी बाळासाहेबांनी होणार नाही असं सांगितलं, चहा प्या आणि जा असं सांगितलं. त्यांनी अ, नरेंद्र मोदींसारखं शेपूट घातलं नाही, भाजपनं पाकडांसमोर शेपूट घातलंय अशा पद्धतीची टीका केली.
मला वाटतं बाळासाहेब बाळासाहेब होते, आता संजय राऊत त्या ठिकाणी तुम्ही काय आहात ते सांगा. तुम्ही शेपट्या घालून कसे पळताय हे आम्हाला माहीत आहे. आता राहुल गांधींची आणि काँग्रेसची तुम्ही त्या ठिकाणी वकिली घेतली असल्या कारणानं तुमच्या आता विचारात आणि भूमिकेत अशाच पद्धतीने आपण बोलत राहणार. चलो,
शेवटचा प्रश्न आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात आणि काही ज्येष्ठ मंत्र्यांच्या जिल्ह्यामधले हे बोगस लाडक्या बहिणींचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. वारंवार यावर प्रश्न उपस्थित केले जात होते, मात्र ही एकूण सरकारची फसवणूक आहे. सरकारच्या तिजोरीत सध्या निधी नाही असं म्हटलं जात आहे. कशा पद्धतीने सरकार या सगळ्या गोष्टींना थांबवणार?
एक लक्षात ठेवा, कुठली योजना आली तर तिला स्थिरस्थावर व्हायला काही कालावधी जातो, कुठली योजना असू दे. आणि आता ती योजना सेट होते, कुठल्याही प्रकारची निधीची अडचण नाही. आपण योजना चालू झाल्यापासून आजपर्यंत एकही हप्ता थकलेला नाही, थकणार नाही याची आम्ही स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आपल्या राज्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि त्याच्यामुळे असं काही मानायचं कारण नाही की त्या ठिकाणी तिजोरी ठणठणाट आहे.
एक उद्धव राहुल दिलेलं नाही, मतं चोरलेली आहेत म्हणून.
नाही, मला वाटतं कसं असतं, हरल्यानंतर अशा प्रकारची कारणं निर्माण हे लोक करत आहेत आणि आता नजीकच्या काळामध्ये त्यांना यश दिसत नाहीये. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि राज्य सरकार ज्या पद्धतीनं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतंय, केंद्राच्या माध्यमातून Maharashtra मध्ये जो विकास होतोय, शहर आज विकसित होत आहेत आणि त्याच्यामुळं महानगरपालिका असो, नगरपालिका असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता आपल्याला <coughs> प्रतिसाद मिळणार नाही <coughs> हे स्पष्टपणे त्या ठिकाणी दिसतंय. आणि मग उद्याचा पराभव होणार आहे त्याचा कारणीमीमांसा आतापासून करायला अशा प्रकारची पाळकुदं पुढे आणली जातात.
खरं तर लाडकी लाडकी बहीण किंवा
लाडका
पतपेढी निवडणुकीच्या नंतर आता महापालिका जी म्युनिसिपल कॉर्पोरेट बँक लिमिटेड यामध्ये तुमचे ठाकरे समर्थकाचे जयंत केळकर पॅनलचा पराभव झालाय आणि केवळ सहा उमेदवार त्यांचे निवडून आले आणि तुमचे
नाही, मी तिथे कुठेच असं पॅनल टाकलं नव्हतं, परंतु त्या ठिकाणी निश्चितच माझे काही कार्यकर्ते जवळपास पाच सहा त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मी अधिकृतपणे कुठलं पॅनल टाकलं नव्हतं, ना फोटो होता, ना प्रचार केला होता, ना त्याच्यात इन्व्हॉल्व होतो. परंतु निश्चितपणे काही लोक उभी होती, त्याच्यामध्ये पाच सहा जण हे माझ्या जवळचे होते, माझ्या विचाराचे होते, भारतीय जनता पार्टीला मानणारे होते आणि त्याच्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या एक पाच ते सहा लोकांचा प्रथमच थेट प्रवेश त्या ठिकाणी महापालिकेच्या या म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँकेत झाला आहे, हे खरं आहे.
आहेत संजय केळकर यांनी शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली आहे. ठाणे महापालिका एकाच रिमोट कंट्रोलवर चालते असं आमदारांनी म्हटलंय. त्याबरोबरच टीका करताना ते असे म्हटले की गडकरी रंगायत लोकार्पण दरम्यान दाखवलेल्या चित्रफितीवर त्यांनी संताप व्यक्त केला आहे की या या निमित्त महापालिका कारभार जो आहे तो अप्रत्यक्षपणे शिवसेने शिवसेनाच करते, म्हणजे शिंदेच करतात असा अप्रत्यक्ष टोला.
नाही, अशा प्रकारे शिंदे किंवा आमच्यात मतभेद असायचं काही कारण नाही. स्थानिक पातळीवर काही मतभिन्नता असेल तर ती बसून त्या ठिकाणी सुटत असते. महापालिकेत असो, राज्यात असो, शिंदे, अजितदादा आणि आम्ही सारे एकत्रित आहोत. कारण जनतेनं आम्हाला कौल दिलाय तो आपापसात भांडण्यासाठी दिलेला नाही, याची जाणीव आम्हा तिन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांना आहे, लोकप्रतिनिधींना आहे. आणि स्थानिक ठाणे शहरात जो काही विषय असेल तो लोकल पातळीवर तिथले स्थानिक नेतृत्व निश्चितपणे हाताळतील आणि एकत्रितपणे आम्ही राहू, पुढे त्या ठिकाणी जाऊ.
साहेब, शेवटचा प्रश्न, ठाकरे.
विषय या विषय आहे की बा बोगस धारक यामध्ये झालेले आहेत. त्यात विशेष म्हणजे अजितदादांच्या आणि एक एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघाच्या यांच्या ठाणे आणि यामध्ये सगळ्यात जास्त बोगस महिला यांचा समावेश आहे या लाडक्या बहिणीच्या योजना घेतल्या.
मला वाटतं यामध्ये ते मतदारसंघ कोणाचे आहेत अशा अर्थानं बघणं योग्य ठरणार नाही. हे खरं आहे की त्यावेळेला घाई गर्दीमध्ये ही योजना त्या ठिकाणी आल्यामुळे जे बारकाईनं तपासणी करणं आवश्यक होती ती केली गेली नाही, कारण ती करत बसलो असतं तर अनेक लोक लाभापासून वंचित राहिले असते. आणि आता त्या ठिकाणी पुरेसा वेळ आहे, त्याच्यामुळे ज्या लोकांसाठी या लाभाच्या योजना आहेत, त्यांनाच मिळाले पाहिजेत. आणि मग जर अनावश्यक लोकांनी कळत न कळत काही इंटेन्शनली जर याच्यामध्ये सहभाग घेतला असेल तर निश्चितपणे ते लाभापासून वंचित राहतील. आणि कारण शेवटी हा सर्वसामान्यांचा सर्व पैसा आहे आणि त्याच्यामुळं ज्याच्यासाठी योजना आहेत त्यालाच लाभ मिळाला पाहिजे, हे सत्य.
सुप्रिया सुळे यांनी एका वक्तव्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहे. आम्ही मटण खातो, आमच्या पांडुरंगाला चालतं, आमच्या पैशांचं खातो, सरकारचं काय जातं म्हणून.
मला वाटतं कोणी काय खायचं ते खा, बंदी नाही, परंतु त्याचं अशा पद्धतीनं उदात्तीकरण करून सांगण्याची काही आवश्यकता नाही. आपला वारकरी संप्रदायाचा Maharashtra आहे आणि त्याच्यामुळे उगाचच गरज नसताना एखाद्या विषयाचं अवडंबर माजवणं सुप्रियाताईंसारख्या एका ज्येष्ठ नेत्यांना त्या ठिकाणी शोभा देणार नाही असंच मला या ठिकाणी वाटतं.
मनोज मनोज जरांगे पाटील.